नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमधील सर्व गाई विक्रीसाठी आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय, तिची दूध देण्याची क्षमता सरासरी 22-24 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 22-24 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील 2 नंबरची गाय 6 दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता सरासरी 24-25 लिटरपर्यंत आहे.
लाव दोन्ही दोन्ही लाव. दोन्ही लाव. इकडून लाव, इकडून दोन्हीवर फिरव.
व्हिडिओमधील 3 नंबरची गाय शेतकरी मित्रांनो 6 दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 20-22 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील 4 नंबरची गाय
पहिलं चार लाव.
पहिल्या वेताला असून दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे.
तिसऱ्या वेताला.
व्हिडिओमधील गाय तिसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 24-25 लिटरपर्यंत आहे.
इकडून लाव, असं लाव खाली. पुढं लाव. पहिलं दोन लाव. दोन लाव.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील 6 नंबरची गाय 2 दाताला असून सरासरी दूध देण्याची क्षमता 20-22 प्लसपर्यंत पहिल्या वेताला दूध देण्याची क्षमता आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व टॉप क्वालिटीच्या गाई याच्या टॉप क्वालिटीच्या गाई उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. सर्व याच्या क्वालिटीचा माल उपलब्ध आहे.
सांग मला.
किती मिनिटं?
शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला गाय HF क्वालिटीची खरेदी करायची असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. ज्यांना कोणाला घरगुती व मार्केटला गाय खरेदी करायची असतील त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 60,000पासून तर 1.25 लाखापर्यंत गाय खरेदी करून मिळेल. सर्व क्वालिटीची गाय खरेदी करून मिळेल व क्वालिटी बघून रेंज होईल शेतकरी मित्रांनो.
पलीकडचं बी दोन घ्यायचं. असं चालू.
हल. हल.
ऐक ना, कट करा.